लाच गुंडाळून लाच घेणाऱ्याला कशी झाली शिक्षा?
सिरोजमध्ये खेमदास नावाचा श्रीमंत व्यापारी निपुत्रिक मृत्यू पावला. त्याच्या संपत्तीला अधिकारी आणि वारसही नव्हता. हे पाहून तिथल्या अधिकाऱ्याने त्याच्या विधवेला धमकी देण्यास प्रारंभ केला.
तुमची सर्व संपत्ती बेवारस असल्यामुळे सरकार जमा करण्यात येईल.
ती विधवा घाबरली. ती म्हणाली, मी दत्तक घेईन, पण असं करू नका हो.
त्या अधिकाऱ्याने त्या विधवेकडे 3 लाख रुपयाची लाच मागितली.
3 लाख दिले तर संपत्ती तुमच्या नावाने जमा करीन.
ही गोष्ट कुणालाही कळू नये अशी जरबही त्याने दिली.
ती स्त्री महेश्वरास गेली आणि तिने अहिल्याबाईंना सारे सविस्तर सांगितले. हे ऐकताच अहिल्याबाईंच्या संतापाला पारावार उरला नाही. त्यांनी ताबडतोब त्या अधिकाऱ्याला पदच्युत केले आणि त्या बाईंना दत्तक घेण्याची संमती दिली. त्यांनी त्यांना सांगितले,
हे पहा, हा पैसा तुमच्या पतीचा आहे आणि तुम्हीच त्याच्या मालक आहात. तुम्ही हा पैसा अन्नछत्र उघडा, पाणपोया बांधा, विहिरी खोदा, पोरक्या मुलांचा शिक्षणाचा खर्च करा, धर्मशाळा उघडा आणि दानाचं सुख घ्या.
प्रजेचा पैसा हडप करणं सहज शक्य असूनही अहिल्याबाईंनी सर्वांना नेक सल्ले दिले. विधवेकडून नजराणा घेणं म्हणजे दरोडा आहे असं त्यांना वाटे. प्रजेशी अहिल्यादेवींचे संबंध असे जिव्हाळ्याचे, प्रेमाचे होते. पक्षपात, भेदभाव, कपट कारस्थान या कशालाही थारा नव्हता.
पांढरी शुभ्र साडी, भव्य उंच कपाळ, पाणीदार टपोरे डोळे आणि सावळा असा रंग असलेल्या अहिल्याबाई जेव्हा बोलू लागत तेव्हा एखादा योगाच्या मंत्राप्रमाणे त्यांचे शब्द येत असत.
मातोश्रीचं हे तेजोमय स्वरूप. आजचा रंग भगवा, रंग ऊर्जेचा, चैतन्याचा आणि तेजाचा.
तेज इतकं प्रखर की त्याची झळ पतीलाही लागावी.
काय सांगतेस? काय घडलं नक्की त्यावेळी?
ऐकायचंय? मग त्यासाठी फॉलो मी.
Follow.